महाविजय मिळवल्यानंतर आता सत्ताधाऱ्यांमध्ये मोठा जुगार खेळला जातो. devendrafadanvis हे बदामचा एक्का आहे, बाकी eknathshinde आणि ajitpawar हे आता सत्तेचा घास मिळवण्यापुरता त्यांचा एक एक हात होण्यापुरतीचे एक्के आहे. आणि मग हुकमी एक्का आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. मग आता संघ शक्तीच्या बळावर devendrafadanvis यांनी आपली जी प्रतिमा आहे की राजधर्म पाळणारी प्रतिमा, सर्व समाज घटकांना बरोबर नेणारा नेता अशी ठसवण्याचा प्रयत्न सुरू केलेला. त्याचा एक भाग म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व व्यवस्थितपणे छाटण्याचा उद्योग देखील सुरू केलेला आहे. त्यासाठी आगीचा बंब म्हणून सुरेश धस आहे. आता हा बंब आग ओकतोय तो फक्त धनंजय मुंडे यांच्यावरच नाही, तर कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जरांगे पाटलाच्या नेतृत्वाला छाटण्यातला प्रयत्न करतोय. आणि या एकूण विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी संघाच्या मदतीने प्रतिमा उंचवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि संघाच्या कृपेमुळेच ते सत्तेमध्ये विराजमान झालेले आहेत मुख्यमंत्री म्हणून. निवडणुकीच्या काळामध्ये ती पूर्व अट होती, आम्ही केवळ सल्ला पाठिंबा देणार नाही, सक्रियपणे बूथ वाईज काम करू आणि प्रचार देखील करू. बटेंगे तो कटेंगे, जातीपेक्षा धर्म मोठा, हे आम्ही लोकांच्या मनावर ठसू, तसं मतदान घडवून आणू आणि विजयी करू. अट मात्र एकच आहे, अतिशय प्रामाणिक स्वच्छ प्रतिमेचे आणि कुठलाही आरोपाचा डाग नसलेले devendrafadanvis हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत. आणि amitshah आणि नरेंद्र मोदी यांना ते ऐकावं लागलं. जरी जे पी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून असं म्हटले होते भाजपचे की आता संघाची आम्हाला गरज राहिलेली नाही सक्रिय राजकारणासाठी, परंतु maharashtra जर जिंकायचा असेल तर ती गरज आहे, हे पटवून देण्यात आलं आणि devendrafadanvis यांच्याविषयीची अट मंजूर करून घेण्यात आली. मग आता या सगळ्या हुकमीपणामुळं, संघाच्या वर्चस्वामुळं आता बरीच मोकळीक मिळालेली की स्वबळाची. मग amitshah यांनी देखील जाहीर केलं होतं. आता हे eknathshinde, ajitpawar हे कितीही म्हणो, की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. प्रत्यक्षात त्यांना हे चांगलं माहीत झालेलं आहे आतापर्यंत की आपण हे आता केवळ सत्तेमध्ये राहण्यापुरते राहिलेलो आहोत आणि जेवढी सत्ता मिळालेली आहे, जेवढे खाते मिळालेले आहेत त्याच्यावर खुश बाळगाय, खुश राहायचंय आपल्याला. म्हणजे एकूण काय की भाजपने म्हणा, संघाने म्हणा किंवा devendrafadanvis यांनी म्हणा, शिवसेनेच्या वाघाचे दात काढून घेतलेले आणि राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे देखील काढून घेतलेले आहेत. आणि मग हे दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत, eknathshinde आणि ajitpawar, यांना आपण जसं म्हणू त्या पद्धतीने त्यांना राहावं लागणार आहे. आता हे फडणवीस सरकार म्हणजे थेट संघाचं सरकार आहे असं म्हणायला पुरेसा वाव आहे. गेल्या दीड दोन महिन्यामध्ये काय घडलेलं आहे ते बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या आमदारांचा वर्ग घेतला, मार्गदर्शन केलं, त्या सगळ्यांना ताकीद दिली की आमदारांनी बदल्यांच्या फाईल घेऊन मंत्रालयात इकडं तिकडं फिरू नये आणि तेवढंच काम करू नये, बाकी संस्कारित राजकारण कसे करावे, लोकप्रतिनिधी म्हणून कसं काम करावं, मतदारांनी जो विश्वास टाकलेला आहे त्या दृष्टीने आपण आपली कशी साधी राहणी ठेवली पाहिजे, एकदम साधी राहणी म्हणजे संघाचा प्रचारक जसा राहतो साधा एकदम, कुणाकडून कसली अपेक्षा करत नाही करत नाही, प्रत्येकाच्या घरी मुक्काम करतो, आपला त्याचा त्याचा प्रवास तो चालू असतो, त्याप्रमाणेच तुम्ही राहा. आता हे राष्ट्रवादीला हे मानवणार आहे का? सगळे कंत्राटदार नेते ईडीच्या धाडी पडतील, एवढी मोठी संपत्ती आणि मग तो लवाजमा, हे कसं शक्य आहे? तरी देखील ajitpawar यांनी सांगितलं की आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि एकनाथ शिंदेचा तर प्रश्नच नाही. आम्ही हिंदुत्वाची विचारधारा आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मानणारे खरे वारसदार, वैचारिक वारसदार आहोत. आम्ही नागपूरला रेशीम बागेमध्ये देखील जातो, स्वर्गीय केशव बळीराम हेडगेवार यांच्या प्रतिमेसमोर आम्ही नतमस्तक होतो वगैरे वगैरे ते नेहमी बोलतात. मग असं जरी असलं तरी त्यांच्यामध्ये देखील ईडीग्रस्त नेते, हे सगळे ईडीग्रस्त सामावून घेतले गेले. यांना ही साधी राहणी मानवणार आहे का, हा प्रश्न आहे. आणि त्यांना ती मान मानवू नये किंवा मानवणार नाही हे लक्षात आल्यामुळं devendrafadanvis त्या पद्धतीने आपलं का काम करत आहे. आता सुरुवातीला आपण नाव घेतलं मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व छाटण्याचा उद्योग. आता तो का उद्योग करावा लागलेला?
विधान लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर marathwada मध्ये आता devendrafadanvis यांनी आमच्या प्रचारासाठी येऊ नये असं भाजपच्या उमेदवारांचं म्हणणं होतं आणि ते ऐकावं लागलं devendrafadanvis यांना. परंतु चमत्कार घडवला, संघाच्या नीतीने चमत्कार घडवला. बटेंगे तो कटेंगे हे लागू पडलं, लाडकी बहीण लागू पडली, अनेक कारण ईव्हीएम मधले म्हटलं तर म्हणजे न्यायालयात सिद्ध झालं तर ते सगळे घोटाळे देखील कामाला आलेले. मग तो विजय मिळाला. मग आता प्रश्न काय की आपली प्रतिमा आता सुधरवली पाहिजे. मग त्यामुळे आष्टी येथे शासकीय कार्यक्रम असला आणि धनंजय मुंडे, वाल्मिक कराड हे विषय ताजे असले, त्याचा आपल्याला व्यवस्थित वापर करून घेतला पाहिजे आपली प्रतिमा उंचावण्यासाठी. मग जसं सुरुवातीला म्हटलं, सुरेश धस यांना आक्रोश मोर्चामध्ये जाण्याची परवानगी आहे, तिथे वाटेल त्यांनी धनंजय मुंडेंच्या संदर्भात आरोप करायचे आहेत. सभागृहामध्ये तर त्यांनी केलेलेच आहे. या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संबंधामध्ये जो उद्रेक माजलेला आहे तो त्या उद्रेकाचा दाह कमीत कमी बसावा आणि मराठा समाज आपल्यावर नाराज होऊ नये याची पुरेपूर काळजी devendrafadanvis यांनी घेतली. आता सुरेश धस ज्या वेळेला असं म्हणतात, जाहीर सभेमध्ये म्हणतात, प्रसार माध्यमांसमोर म्हणतात, काय म्हणतात की मारेकऱ्यांना फाशी देईपर्यंत आपले devendrafadanvis स्वस्थ बसणार नाहीत, तसा त्यांनी ठरवलेलं आहे, पाळामुळं खणून काढायचं ठरवलेलं आहे आणि मग त्या अर्थाने ते बाहुबली आहे. मग आता हे बाहुबली ठरले. मग ज्या वेळेला devendrafadanvis भाषण करतात म्हणजे विधानसभा प्रचार काळात ते आले नाही, पण आता मात्र आले, कारण महाविजय मिळवलेला आहे, घटना अशी गंभीर घडलेली आहे, मुख्यमंत्री म्हणून मोठी जबाबदारी आहे, ते एक धर्म कर्तव्य पार पाडायचं आहे, ते मोठं धर्म संकट देखील आहेत. मग आता बोललं काय पाहिजे? मग त्यांनी एक विश्वास देण्याचा प्रयत्न केला त्या आष्टीला ज्या शासकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेल्या गर्दीसमोर की आपण जातीय सलोखा निर्माण केला पाहिजे. हा वाद जो आहे मराठा वंजारी वगैरे ओबीसी असं त्यांनी थेट काही शब्द वापरलेले जरी नसले तरी त्यांनी सांगितले जातीय सलोख्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे अठरा पगड जाती जातींना सामावून घेतलं, त्यांना न्याय देण्याचं धोरण पत्करलं आणि एकोप्याने राहा असं त्यांनी राज्य केलं, त्याप्रमाणे आपल्याला पुढं पुढं जायचंय असं त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. मग आता जे eknathshinde विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये असतील किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये असतील, त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना सगळ्या प्रकारची रसद पुरवली होती आणि हे काही लपून राहिलेलं नाही. सगळे eknathshinde यांचे सगळे मंत्री, अगदी जे उदय सामंत जे आता devendrafadanvis यांच्या अवती भोवती दावोस इकडं तिकडं दौरे करत आहेत, मागे पुढे मागे पुढे राहू, त्यांच्याविषयी शंका यायला लागलेली शिंदेना, तो भाग वेगळा आहे. मग हे सगळे मंत्री तिथे येऊन बसायचे. लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरला संदीपान भुमरे एकमेव निवडून आले महायुतीचे म्हणून, पण ते शिवसेनेचे निवडून आले. बाकी सगळे भाजपचे उमेदवार पडले होते लोकसभा निवडणुकीत. विधानसभा निवडणुकीमध्ये आता विजय मिळालेला आहे आणि आता पोषक भूमी झालेली आहे marathwada ची आपल्याला. मग आता आपल्याला त्या दृष्टीने काय करायचं आहे की मनोज जरांगे पाटील हे आता पुन्हा उपोषणाला बसले, पंचवीस जानेवारीला बसले. मग त्यावेळेला काय त्याची दखलच घ्यायची नाही. म्हणजे जिथे eknathshinde यांनी रेड कार्पेट अंथरलं होतं, आता तिकडे दखल घ्यायची नाही. ते त्यांनी एक व्यवस्थित काम केलं. मनोज जरांगे पाटील यांना काही दिवसानंतर ते उपोषण गुंडाळून ठेवावं लागलं. एकही मंत्री आला नाही, कोणी आलं नाही. म्हणजे त्यांचं महत्व तिथं हे झालं. सुरेश धस यांनी काय केलं, ती पू सगळं हे जे संतोष देशमुख यांची क्रूर हत्या याच्या संबंधाने जे काही एकीकरण करायला पाहिजे, जो राग व्यक्त करायला पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून, तो उभा करायला सुरुवात केली. भलं ते व्यासपीठावर परभणीचे असं म्हटले होते की मनोज जरांगे पाटील हे सगळ्यात शेवटी भाषण करतील. म्हणजे मान सन्मान त्यांनी जरांगे पाटलांचा जो काही आहे सामाजिक नेता म्हणून आणि त्यांचं जे काही मराठा समाजामध्ये जी प्रतिमा आहे ती लक्षात घेऊन ते नेहमी त्यांना मान सन्मान देतात. परंतु मनोज जरांगे पाटील असं त्यावेळेला ते परभणीच्या सभेमध्ये म्हटले की मी छत्रपती संभाजीराजे यांच्या आधी बोलणार आहे, मी नंतर बोलण्या इतपत मी मोठा नाही, मी घराण्याचा मान सन्मान राखतो, असं म्हणून त्यांनी तिथं ते भाषण केलं आपलं आधी छत्रपती संभाजीराजेंच्या आधी. म्हणजे अशा अनेक घटना सांगता येतील बारीक सारीक. हे सगळं घडतंय. आता देखील स्वर्गीय संतोष देशमुख यांची भेट घेणं असेल वगैरे हे सगळं काम सुरेश धस आवर्जून करतात आहे, कारण की त्यांना आशीर्वाद आहे बाहुबलींचा आणि त्यांना ते पुढं पुढं न्यायचं आहे. कारण तो जो आपल्या विरुद्धचा जो राग आहे, आपल्याला कुणी कधी काय टरबुजा म्हणून हिनवलेला आहे, आपल्याला ब्राह्मणी म्हणून हिनवलेला आहे, अनाजी पंत म्हणून हिनवलेलं आहे, नाना प्रकारचे आपल्याला शिव्या शाप ऐकावे लागलेले आहे, म्हणजे अतिशय अवमानित आपल्याला केलं गेलेलं आहे. परंतु मुख्यमंत्री म्हणून अतिशय शांतपणे, म्हणजे डोक्यावर बर्फ तोंडात साखर ठेवून आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि devendrafadanvis अगदी नेमकं तसंच काम करतात. म्हणजे त्यांची जी चाणक्य नीती आहे, म्हणजे पोटातलं पाणी हलू न देता कशा प्रकारे परिस्थितीवर नियंत्रण राखायचं आहे, आपलं कर्तव्य कसं पार पाडायचं आहे, आणि ते पार पाडत असताना आपल्या राजकारणाच्या आड जर कुणी येणार असेल, म्हणजे तुम्हीच नुसते शिंदे सरकार मराठा सरदार असे फलक लावणार, आणि पुन्हा आता काही बोलणार नाही आता या घटनेच्या संदर्भात किंवा काही करणार नाही, म्हणजे ही अजून आग भडकली पाहिजे असं वगैरे काही असं काही आतून काही म्हणजे पेरलं गेलेलं आहे का याची शंका यायला लागलेली त्यांना फडणवीस. आणि मग ते त्या दृष्टीने ते आता ते स्वतः एकटे जातात आहे. आता पालकमंत्री असलेल्या अजित पवारांना खरं तर ते आष्टीच्या शासकीय कार्यक्रमामध्ये आग्रहाने घेऊन येऊ शकले असते, परंतु ते येऊ आले नाहीत. याच्या मागं काय कारण? कारण की या राष्ट्रवादीचे सगळे जे काटे आहेत त्यांनी आता आता बारा दोन्ही काटे, सेकंद काटा, मोठे काटे हे आपल्या हातामध्ये ठेवलेले. त्याचं कारण काय की आता गरज उरलेली नाहीये तेवढी. आता बहुमतासाठी तुम्ही आमच्याबरोबर स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून जरी विचारधारा वेगळी असली तरी आमच्याबरोबर राहण्याची काही फार अशी काही गरज आम्हाला सध्या तरी उरलेली नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं दुकान आपलं गाशा गुंडाळलेला बरा, अशा प्रकारे त्यांना त्याने आळून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे दिल्लीमध्ये बोलत असताना devendrafadanvis यांनी असं आवर्जून सांगितलं होतं की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात निर्णय जर घ्यायचा आहे तर तो अजित पवारांनी घ्यायचा आहे. यात सगळं आलेलं आहे. दुसरीकडे eknathshinde यांचे प्रताप सरनाईक म्हणतात आहे की धनंजय मुंडेंनी राजीनामा नाही नीतिमत्तेच्या कारणाहून दिला पाहिजे. गुलाबराव पाटील असं म्हणत आहेत की अजित पवार जर महायुतीमध्ये आले नसते तर आमच्या शंभर जागा निवडून आल्या असत्या. म्हणजे ह्या दोन्ही शिंदे पवार यांच्यामध्ये कायम संघर्ष राहायला पाहिजे, त्या पद्धतीने हवा दिली जातीये. बर ती न हवा देण्याचीही गरज नाही, ते तसे एकमेकाच्या विरुद्ध आहेतच पहिल्यापासून, कारण आपल्या सत्तेतला हिस्सा अजित पवारांना द्यावा लागला म्हणून ती खतखत शिवसेनेमध्ये आहे, ती काही लपून राहिलेली नाही आणि मग ती वेगवेगळ्या माध्यमातून बाहेर पडते. मग आता धनंजय मुंडेच्या राजीनाम्यावरून देखील प्रताप सरनाईक बोललेले आहे. म्हणजे हे सगळं चाललेलं आहे आणि ते सगळं आपल्या पथ्यावर पडतंय. यांचे जे मतभेद आहेत ते आपल्यावर पथ्यावर पड पडत असताना आपण कशाला शिस्त वक्तव्य कुणी करू नये, मंत्र्यांनी करू नये वगैरे असं म्हणायचं, हे चालू द्यायचंय. शिस्तीचे धडे कुणाला द्यायचे? ते भारतीय जनता पार्टीला द्यायचे, बा, बा, त्या नेत्यांना द्यायचे. कारण की कसं आहे, संघाने थेट सांगितलेलं, संघाने सलग वर्गच घेतलेला आहे, भाजपच्या मंत्र्यांचा वर्ग घेतलेला आहे. तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, आपले एकोणीस वीस जे काय आहे, तुमच्या खात्याचे धोरणं कसे असले पाहिजेत, लोकांमध्ये कसं गेलं पाहिजेत आणि तुम्ही कसे जा जायला पाहिजेत, यासाठी तुम्हाला मदतनीस म्हणून ओ एस डी हा संघाचा स्वयंसेवक असणार आहे, त्याला पगार द्यायचा आहे. तो खाजगी सचिव असेल किंवा काय म्हणायचं ते म्हणा, ओ एस डी म्हणा, खाजगी सचिव म्हणा, तो तुमच्या बरोबर असणार आहे. बरं, जी खाती eknathshinde आणि अजित पवार यांच्या पक्षांकडे आहेत त्याच्यामध्ये आपले राज्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्या राज्यमंत्र्यालाही ते सांगितलेलं आहे की तू लक्ष दे, म्हणजे सगळ्या खात्यांवर कशी आपली नजर पाहिजे, बारीक नजर पाहिजे.
आणि मग ती कसं काम चाललेलं आहे, कसे जे जे संघाचं जे मूळ जे धोरण आहे त्या म्हणजे संस्कारित पिढी घडवली पाहिजे. मूळ जे प्रश्न आहेत पाणी, रस्ते हे कसे मार्गी लागले पाहिजे, शाश्वत शेतीकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, पर्यावरणाचं कसं काय, हे सगळं त्याच्यामध्ये धोरणं सुसंगतपणाने ते चाललं पाहिजेत, याकडे तुम्ही लक्ष द्या असं सांगण्यात आलेलं आहे. आणि मग त्या पद्धतीने चालू आहे. आणि आता पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सव तिथून सुरू होणार आहे. म्हणजे पंचवीस जून जून एकोणीसशे पंचवीस रोजी ही स्थापना झालेली आहे. हेडगेवारांनी संघाची स्थापना केली होती. मग तोपर्यंत आपल्या सरकार, भलं सरकारचा थेट निधी वगैरे काय वगैरे वापरता येणार जरी नसला तरी एक स्वच्छ प्रतिमेचं सरकार म्हणून आपल्याला यायचं आहे. आणि दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्याला पूर्णतः स्वबळावर यायचं आहे. बरं, त्याची एवढी जी घाई आहे, त्याचे इतके पत्ते ओपन झाले की आता तो विजय म्हणजे अवचितपणे किंवा अचानक अगदी डोक्यावर आदळला विजय, एवढा मोठा विजय मिळाला. मग आता लगेच स्वबळाचे केलं पाहिजे. आणि म्हणून मग हे कसे शिवसेनेचे दात, वाघाचे दात काढणं असेल किंवा राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे काढणे असेल, ते व्यवस्थितपणे सुरू आहे. दुसरीकडे सामाजिक स्तरावर आपल्यावर कुठलाही जात्यंधपणाचा आरोप होऊ नये यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखंच नेतृत्व हे खच्ची झालं पाहिजे. ते त्या त्याच्या संबंधाने काय करता येईल, म्हणजे आता ओबीसी नेते विचारायला लागलेले आहेत की धनंजय मुंडेचा राजीनामा तुम्हाला पाहिजे की मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे एकदाच ठरवा, मग मनोज जरांगे पाटील यांनी बोलावं. अशा प्रकारे हे कसं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने हवा दिली जात आहे. म्हणजे थेट आम्ही त्याला काही तसं सांगत नाही वगैरे असं ते म्हटलं म्हटलं जातं, ते म्हटलं जाणारच आहे. पण एकूण जे राजकारण आहे, महायुतीच्या सत्तेमधला जो अंतर्गत संघर्ष आहे आणि तो जो काही जुगार आहे त्याच्या मागे त्याच्यामध्ये हुकमी एक्का हा फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि बदामचा एक्का मुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis आहेत आणि eknathshinde आणि ajitpawar हे फक्त आता सत्तेमध्ये बसण्यापुरता त्यांचा तेवढा हात होण्यापुरतीचे ऐक्य आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.